आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. जुने पेन्शन लागू करण्यासंदर्भातील अहवालास मंजुरी व अंमलबजावणी करण्यास राज्य शासनाकडून दिरंगाई होत असल्याचा आरोप करत सरकारी, निम सरकारी कर्मचारी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीतर्फे कल्याण भवन जवळून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलनाला सुरुवात झाली. जुनी पेन्शन लागू करण्यासह शिक्षण क्षेत्रातील खाजगीकरण थांबवावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावे, PFRD कायदा रद्द करावा, 2,80,000 शिक्षकांची रिक्त पदे भरावीत, यापुढे कंत्राटीकरण भरती करू नये, चतुर्थ श्रेणी किंवा चालकांची पदे पुनर्जीवित करावीत, रिक्त पदे भरावीत, आठव्या वेतन आयोगाची समिती जाहीर करावी या प्रलंबित मागण्यांसाठी 14 डिसेंबरपासून हा बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.